या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
तर भाजपचाच खासदार मतदारसंघात विजयी होईल, राजन तेली यांचं विधान. भारत 2047ला जगात महासत्ता बनेल, नारायण राणे यांना विश्वास. आणि आमच्या देवतांवरती बोलू नये, नारायण राणे यांचा इशारा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
आता पाहूया सविस्तर बातम्या.
Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sawantwadi मतदारसंघातील विकास कामं ही शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून झाली आहेत. त्यामुळे उगाच स्वतःच्या वेगळ्या हेतूसाठी आपणच ही कामं केल्याचं सर्वसामान्य जनतेला भासू नये. मुंबई कोल्हापूरची कामं पालकमंत्री दीपक केसरकर यांनी केलं असं म्हणावं का, असा सवाल करत स्थानिक आमदारांच्या शिफारसीनुसार ही कामं होतात. या प्रक्रियेबद्दल माजी आमदार राजन तेलींना कल्पना नाही असं मला वाटत नाही, असं राजन पोकळे म्हणाले. पाहूयात.
राजन तेली मला वाटतं साधारण 25 वर्ष पावशतकाच्या पूर्वी विधान परिषदेचे सदस्य आहेत, ते आमदार आहेत. म्हणजे या सगळ्या कामकाजाची त्यांना पूर्णपणे माहीत असतं. कुठलंही काम तरी स्थानिक आमदाराच्या सल्ल्यानेच मतदारसंघातलं जात असतं आणि त्याला संबंधित जे पालकमंत्री असते त्यांची मान्यता निश्चितपणे लागते. दीपक केसरकर भाई, दीपक भाई सुद्धा मुंबईचे पालकमंत्री आहेत. मग त्यांनी पण असंच म्हटलं पाहिजे, सगळी कामं मीच केली आहेत म्हणून. शेकडो नाही हजारो कोटीचा निधी दीपकभाईंच्या पालकमंत्री म्हणून मान्यता ही एक सिस्टीम आहे आणि ती सिस्टीम सर्वज्ञान आहे, सर्वांना माहीत आहे आणि त्यांच्यासारख्या सामान्य माणसाला देखील माहीत आहे. त्यांच्यासारखा राजकारणात अनेक वर्ष राहिलेला माणूस, त्यामुळे त्याच्यातमध्ये त्यांचे काहीतरी हेतू असतील. पण दीपकभाईंनी पालकमंत्री असताना किंवा त्यानंतर देखील जो निधी आणला तितका निधी यापूर्वीच्या पालकमंत्र्यांनी कोणीच आणला नाही. म्हणजे महाराष्ट्रात एक उदाहरण दिलं जातं की सरकारने कसे पैसे आणले आणि कसे पैसे आणावे याचा वस्तुपाठ त्यांनी घालून दिला.
तर तसं आहे. आणि असं म्हटलं की कालसुद्धा दीपकभाईंनी मीटिंगमध्ये सांगितलं की युती असल्यामुळे भाजपच्या कार्यकर्ते, भाजपचे पदाधिकाऱ्यांच्या सोबतच जी काय विकास कामं आहेत ती करायची आहेत. अनेक विकास कामं यापूर्वीची आणि या सुमाराला सुद्धा आम्हाला न सांगता, आम्हाला न विचारता तर केली जातात, त्याच्याबद्दल आम्ही कधी तक्रार करत नाही. पण ती कामं डोंगरीची कामं असू दे किंवा बजेटमधली कामं असू दे किंवा आमदारकीतली कामं असू दे, ही कामं त्या आमदाराच्या मान्यतेत सल्ल्यानेच केली जातात. तर ह्याचं कुठेतरी त्यांना ज्ञान नाही असं मी अजिबात म्हणणार नाही, हे सगळं त्यांना माहीत आहे ना. त्याच्यामागे त्यांच्या वेगळे काहीतरी हेतू असू शकतील, त्याच्याबद्दल मी फारसं बोलू इच्छित नाही. दीपकभाईसुद्धा राजकारणात तत्वाचे आमचं जमत नव्हतं, पण वैयक्तिक वैर नाही म्हणूनच सांगतात ना. आणि ते तर सरळच सांगतात की दीपक केसरकरांचे आणि राणेसाहेबांचे संबंध सध्या अतिशय चांगले आहेत, ते तर पत्रकार म्हणून तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. एकत्र येऊन आपण जास्त का चांगलं काम करू शकतो, तर ते करावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
महाराष्ट्राच्या मातीतील मर्दानी खेळ कुस्ती खेळाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी आमदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांनी पुढाकार घेतला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा कुस्ती असोसिएशन यांच्या मान्यतेनं सावंतवाडीत रविवारी 7 जानेवारीला सायंकाळी 4 वाजता मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024 संपन्न होणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
महिला आणि पुरुष अशा दोन गटात, या दोन गटामध्ये स्पर्धा रंगणार आहे. जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये ही जिल्ह्यासाठी ओपन आहे, जिल्हास्तरावर ओपन कुस्ती स्पर्धा आहे. मुली 35 किलो, 40 किलो, 44 किलो, 48 किलो, 54 किलो आणि 60 किलो त्याच्याहून पुढे अशा गटांमध्ये मुलींच्या कुस्त्या होणार आहेत, स्पर्धा होणार आहेत. आणि मुलगे 40 किलो, 48 किलो, 54 किलो, 60 kilo, 68 kilo, 74 kilo आणि 85 किलो पुढे अशा गटांमध्ये या स्पर्धा रंगणार आहेत. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना विशेष बक्षीस म्हणून मानाची गदा प्रदान करण्यात येणार आहे.
सहभागी प्रत्येक कुस्तीपटूला आकर्षक प्रमाणपत्र तर विजेत्या कुस्तीपटूला रोख रक्कम पारितोषिक प्रदान केले जाणार आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मल्लांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन बक्षिसांची लयलूट करावी, तसेच जिल्ह्यातील कुस्ती प्रेमींनी या स्पर्धेला उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घ्यावा असे आवाहन मल्ल सम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी यांच्या वतीने अध्यक्ष जावेद शेख, सचिव ललित हरमलकर, उपाध्यक्ष प्राध्यापक रुपेश पाटील, खजिनदार गौरव कुडाळकर, सदस्य संकेत माळी, बुधाजी हरमलकर, समस्त मल्ल सम्राट प्रतिष्ठान परिवार आणि नामदार दीपक भाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी यांनी केलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात रवींद्र चव्हाण यांच्यासारखा जर उमेदवार असेल तर निश्चितच भाजपचाच खासदार या मतदारसंघात विजयी होईल, असा दावा भाजपचे माजी आमदार राजन तेली यांनी केला आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले राजन तेली.
कसं आहे की आत्ता दोन्ही पक्ष दावा करतायत. आम्ही आता दावा त्या ठिकाणी अगोदरच केला आहे की ही निवडणूक जी आहे भारतीय जनता पक्षाची या मतदारसंघात ताकद आहे. निलेश राणे गेल्या वेळी लढलेले होते, ते 2,80,000 मतं त्यांनी घेतलेली आहेत आणि भारतीय जनता पक्षाची मतं असं मिळून भारतीय जनता पक्षाची ताकद आहे आणि गेल्या 1.5 वर्षापासून प्रयत्न भारतीय जनता पक्ष या ठिकाणी करतोय. आता नावं बरीच त्या ठिकाणी येत आहेत. किरण सामंत असू देत, उदय सामंत हे आमचे जवळचे मित्र आहेत. शेवटी ह्याचा जो निर्णय आहे, अंतिम निर्णय आहे, ही पार्टीचे हायकमांड, आमचं पार्लमेंटरी बोर्ड आहे, हे त्या ठिकाणी घेईल. पण आमची इच्छा कार्यकर्त्यांची अशी आहे की ही जी निवडणूक आहे ती भारतीय जनता पक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवावी अशा प्रकारची आमची इच्छा आहे. कमळ निशाणीवर ही निवडणूक लढली गेली पाहिजे ही आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची, माझीच नाही तर सगळ्याच कार्यकर्त्यांची इथल्या इच्छा आहे दोन्ही जिल्ह्यात. कसं होतं बघा, मतं कोणाची आहेत हे बघण्यापेक्षा आता बांधणी कोणाची आहे, मतं ही त्याच्यानं बांधणीतनंच मतं निर्माण होणार आहेत. उदय सामंत काय बोलले हे मी ऐकलेलं जरी नसलं तरी माझं म्हणणं एवढं आहे की दोन्ही जिल्ह्यातली जी बांधणी आहे ही बांधणी भारतीय जनता पक्षाची आहे आणि म्हणून हीच सीट भारतीय जनता पक्षाला सोडावी अशा प्रकारची विनंती भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना आम्ही केलेली आहे की बाबा पहिल्यांदा जी चांगली संधी या ठिकाणी आलेली आहे, शिवसेनेला ज्या सीट दिल्या आहेत आमचं त्याच्याबद्दलचं काय म्हणणं असण्याचं कारण नाही. ते शिवसेनेतून जे उबाठामधून जे शिवसेनेत आले तिथं त्यांनी सीट सोडलेले आहेत. ही सीट विनायक राऊत उबाठामध्येच राहिलेले आहेत आणि म्हणून गेल्या वेळी आम्ही उबाठामध्ये भारतीय जनता पक्षाने मदत केली म्हणून उबाठाची सीट त्या ठिकाणी आलेली होती. आमचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पक्षाची या दोन्ही जिल्ह्यात ताकद असल्यामुळे कार्यकर्त्यांना जे वाटतं की भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सीट या ठिकाणी मिळावी. कालच आता परत बातमी आली की बाबा रवींद्र चव्हाण साहेब या ठिकाणी लढवत आहेत. आम्हाला आनंद आहे. चव्हाण साहेब जर निवडणूक लढवत असतील लोकसभेची, माझं काय त्यांचं या संदर्भातलं बोलणं झालेलं नाही, परंतु माझी पहिल्यापासूनचीच भूमिका आहे. जशी इथं भूमिका आमची होती की बाबा पालकमंत्री भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर असावा, आजही आमची तीच भूमिका आहे की भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर ही निवडणूक लढवावी, अशी आमची सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
Sawantwadi शहरात एक विचित्र अपघात घडलाय. रिक्षा घेऊन बाजाराच्या दिशेने जात असताना चालू रिक्षातच चालकाला अचानक चक्कर आल्यानं रिक्षाची रस्त्यालगत असलेल्या 4 दुचाकींना धडक बसली. यात रिक्षासह चारही दुचाकींचं मोठं नुकसान झालंय. पोलिसांनी घटनास्थळी येत या घटनेचा पंचनामा केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
भारत आत्मनिर्भर व्हावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे. भारत 2047ला जगात महासत्ता बनेल असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केला आहे. केंद्र सरकारची विकसित भारत संकल्प यात्रा मालवण तालुक्यातील वायंगवडे येथील पूर्ण प्राथमिक शाळा नंबर 1 येथे दाखल झाली. यावेळी ग्रामस्थांनी या यात्रेचं जंगी स्वागत केलं आहे. केंद्र सरकारच्या अनेक योजना थेट सामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे. आज ही यात्रा वायंगवडे येथे पोहोचली. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना योजनांचा लाभ देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, त्याचा फायदा घ्या असं आवाहन यावेळी नारायण राणे यांनी केलं आहे.
साहेब, जिल्ह्यात एक तरी विकसित भारत संकल्प यात्रेच्या कार्यक्रमात तुम्ही उपस्थित राहो. तर मी आज दिल्लीला उद्या कॅबिनेट निघालो होतो. मी ठीक आहे, उपस्थित राहील. गाव कुठलं? तर वायंगवडे. अरे ठीक आहे, काय हरकत नाही. आणि म्हणून वायंगवडे गावाचं नाव ऐकून मी हा कार्यक्रम स्वीकारून तुमच्या समोर मी या ठिकाणी उपस्थित. बांधव, या गावाचा माझा फार संबंध येताना माझ्यासमोर आमचे MSMचे अधिकारी आहेत सानप. मी गाडीने आलो, पण लहान असताना ही छोटी बालकात तेवढा असताना मी पायवाटेने यायचो, आजी घेऊन यायची. आमचे बागवे सीताराम गोपाळ बागवे त्यांचं घर आहे आणि त्यांची बहीण माझी काकी, आणि त्यांच्या घरी यायचो. मी पायी यायचो, आज रस्त्याने. 2047 साली म्हणजे भारताला 100 वर्ष होतील त्या भारत आत्मनिर्भर, जगामध्ये महासत्ता म्हणून भारत होईल. तेव्हा 2047 ला आमचा वायंगवडे गावातील नागरिक कसा असेल? आत्मनिर्भर असेल, श्रीमंत असेल, साक्षरता 100% असेल, कोणत्याही प्रकारची रोगराई नसलेला निरोगी समाज इथे असेल. आणि त्याचा विचार करून मोदी साहेबांनी हा कार्यक्रम आणला. मोदी साहेब, मी कॅबिनेटमध्ये येते, तर उद्या कॅबिनेट, तर उद्या विचार की राणेजी का जागे आहे, प्रत्येकाला विचार. जेवढे मंत्री आहे ना, आम्हाला सांगत नाही. इथे गेलो, आमच्या समोर एवढी माणसं होती, मला वाटतं 300च्या घरात असतील. सांगावं लागतं आकडेवारी, आणि ते घेतात माहिती. मला मी जर साहेब राणेजी नाही 300 नाही 200 थे. एक पंतप्रधान भारताचे 140 कोटींचे प्रतिनिधी, गावागावातील लोकांचं राहणीमान आणि काय मिळवतात, काय खातात, काय मुलांना शिकवतात याची विचारपूस करतात. की काय मॅडम ना म्हणलो, अहो तुम्हाला लाभ मिळाला, लाभार्थी तुम्ही, म्हणजे लाभ मिळाला सरकारतर्फे. यापूर्वी कुठल्या सरकारने असा दिला होता?
मोफत गॅस, मोफत घरं, 4 कोटी लोकांना मोफत घरं गरिबांना. मी नंदुरबारला मध्ये गेलो खानदेशात, त्या भारत आत्मनिर्भर समृद्धी, सगळे सुखी समाधानी, सगळे लाखो रुपये दरडोई उत्पन्न असेल, मनाला वाटेल की मुलांना शिकवण्याची क्षमता पालकांची असेल, असा भारत जगात एक प्रगतशील भारत, महासत्ता भारत बनवायचा आहे. त्याला तुम्ही हातभार लावा आणि आमच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना सहकार्य करा, योगदान द्या, एवढंच म्हणतो. परत कधी येईल गप्पा मारायला संधी दिली तर गप्पा मारेन, मग काजू ऐवजी नाचण्याचं काय ठेवलं तर खाईल आणि जाईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
अनंत टी दे रिफ्रेश हमी.
जितेंद्र आव्हाड आणि ते मातोश्रीवाले काय बोलायचं नाही, सध्या ते घसरलेत, सत्ता गेल्यामुळे ना डिप्रेशनमध्ये आहेत. त्याच्यामुळे आमच्या देवतांबद्दल बोलायचं त्यांनी धाडस करू नये. बाकी कोणाबद्दल बोलत चालेल पण देवतांबद्दल राम भीम नाही, मग त्याला शेवटी राम करावं लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
अनंत टी दे रिफ्रेश हमी.
की ज्यांच्यावर आरोप आहेत, काँग्रेसच्या राजवटीपासून जे आरोप आहेत त्यांनाच ईडी किंवा CBI त्यांच्याविरुद्ध कारवाई करते. आता अनिल देशमुख हा काय साधू संत नव्हता, महिन्याला पैसे मागत होता आणि पुरावे मिळाले, तसे त्यांचे जडेजांना अटक झाली आणि आता जे वेटिंगवर आहेत आतमध्ये जायच्या, गेटच्या बाहेर आहेत जेलच्या, त्यांच्या मागे विचार, त्यांची काय व्यवसाय होते, काय करत होते. ईडीच्याकडे जी माहिती आहे, पुरावे आहेत, त्या आधारे कारवाई करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
तर भाजपचाच खासदार मतदारसंघात विजयी होईल, राजन तेली यांचं विधान. भारत 2047ला जगात महासत्ता बनेल, नारायण राणे यांना विश्वास. आणि आमच्या देवतांवरती बोलू नये, नारायण राणे यांचा इशारा.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली तर थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.